नमस्कार, मी रोहिणी महेश कुंभार. भावदर्पण सुरू केलेल्या काव्यदर्पण या शृंखलेमध्ये आज मी माझ्या २ कविता सादर करत आहे. प्रत्येक माणूस हा त्याच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी काही ना काहीतरी कठीण प्रसंगातून जात असतो. दैवाचा खेळ कुणालाच चुकत नाही. चांगलं वाईट, खरं खोटं, छक्के पंजे हे सगळं काही मग हळूहळू समजत जातं आणि मग खरं ध्येय काय आहे आणि खरा आनंद कशात आहे हे समजायला लागतं. मग हेच प्रसंग त्याची अनुभवाची शिदोरी बनतात. ही शिदोरी गाठीशी बांधून मग तो पुढच्या प्रवासाला लागतो आणि आनंदात राहायला शिकतो. ह्या सगळ्या प्रवासाचं वर्णन करणाऱ्या माझ्या २ कविता मी आज इथं सादर करत आहे. माझ्या पहिल्या कवितेचं शीर्षक आहे आज जे हातात आहे. आज जे हातात आहे. नको आठवणी त्या रडव्या, नकोत आसवे हिती, पुसून टाकले दुःख सारे, मी जन्मते नवी. नकोत आठवणी त्या रडव्या, नकोत आसवे हिती, पुसून टाकले दुःख सारे, मी जन्मते नवी. पंख जे मिळाले मला, पसरते पुन्हा अशी, झेप घेते करारी, मी आकाश स्पर्शते. पंख जे मिळाले मला, पसरते पुन्हा अशी, झेप घेते करारी, मी आकाश स्पर्शते. नको झुरणे फुकाचे, खोटी जवाहिरे मी फेकली, जपते अस्सल फत्तर मायेचे, आज जे हातात आहे. नको झुरणे फुकाचे, खोटी जवाहिरे मी फेकली, जपते अस्सल फत्तर मायेचे, आज जे हातात आहे, आज जे हातात आहे. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे ना मागे वळूनी पाहणे. ना मागे वळूनी पाहणे. वर्म खोल अंतरीचे अंतरातून काढणे, मोकळे करुनी अश्रू दुःख परिमार्जने. प्राप्त अवसर झेलुनी जीवनी सुखावणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. वर्म खोल अंतरीचे अंतरातून काढणे, मोकळे करुनी अश्रू दुःख परिमार्जने. प्राप्त अवसर झेलुनी जीवनी सुखावणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. लिखित होते प्राक्तनी की जाणीवेने मरणे, काय असेल गुन्हा म्हणून ही सजा भोगणे. जबाब ना मिळतो कधी उगा भ्रांत राहणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. लिखित होते प्राक्तनी की जाणीवेने मरणे, काय असेल गुन्हा म्हणून ही सजा भोगणे. जबाब ना मिळतो कधी उगा भ्रांत राहणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे.
दृढ नाती रुधिराची का अशी दुरावणे, कोण गेले टाकुनी कोण संगती राहणे. नको सवाल हे असे एकलीच मी बरी, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. दृढ नाती रुधिराची का अशी दुरावणे, कोण गेले टाकुनी अन कोण संगती राहणे. नको सवाल हे असे एकलीच मी बरी, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. उभ्या सामोरी तुझ्या मशाली त्रिकाल संधीच्या, झालेत खुले मार्ग आता मना धाव पाहिजे तसा. सुरेख साजिरे रंग भरुनी नभी इंद्रधनु रेखाटणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे. उभ्या सामोरी तुझ्या मशाली त्रिकाल संधीच्या, झालेत खुले मार्ग आता मना धाव पाहिजे तसा. सुरेख साजिरे रंग भरुनी नभी इंद्रधनु रेखाटणे, जाहले ते जाहले ना मागे वळूनी पाहणे, ना मागे वळूनी पाहणे. धन्यवाद.